सर्वसामान्य गोरगरीब लाडक्या बहिणींसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, लाडकी बहीण योजना या ठिकाणी सुरू करण्याची संधी मला मिळाली, याचा आनंद मला आहे. खऱ्या अर्थाने अनेक लाडक्या बहिणींनी एकत्र येऊन छोटा मोठा व्यवसाय देखील सुरू केला. अनेक सक्सेस स्टोरी, ही सगळी पदं मी भूषवली आणि प्रत्येक पदाचा वापर हा सर्वसामान्य गोरगरीब जनतेसाठी, त्यांच्या हितासाठी त्याचा वापर केला. महाराष्ट्राच्या विकासासाठी त्या अधिकारांचा वापर केला. पण या सर्व पदांपेक्षा मला या महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ हे पद सगळ्यात महत्त्वाचं आणि मोठं आहे, अशी माझी भावना आहे. कारण जे प्रेम पाहतो आपण, ती काय आपुलकी आणि आदर त्या लाडक्या बहिणींच्या डोळ्यामध्ये पाहताना एक वेगळा आनंद आहे, समाधान आहे. आणि याचाही मला आनंद आहे की मुख्यमंत्री पदाच्या कारकिर्दीमध्ये या महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य गोरगरीब लाडक्या बहिणींसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, लाडकी बहीण योजना या ठिकाणी सुरू करण्याची संधी मला मिळाली, याचा आनंद मला आहे. खऱ्या अर्थाने अनेक लाडक्या बहिणींनी एकत्र येऊन छोटा मोठा व्यवसाय देखील सुरू केला. अनेक सक्सेस स्टोरी आहेत. छोटा व्यवसाय तो मोठा केला. अनेक लाडक्या बहिणींनी एकत्र येऊन क्रेडिट सोसायटी काढली. ठाण्यातल्या एका लाडकी बहिणींनी लाडकी बहीण स्टॉल सुरू केला आणि त्या स्टॉलवर आता जवळपास चहा नाश्त्याचा विक्री सुरू आहे. आणि हा बघा, ही लाडकी बहीण हा स्टॉल या लाडकी बहीण योजने मोठा करण्याला लाडकी बहीण योजना कशी या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने लाडक्या बहिणींनी, त्याचा हा स्टॉल आहे लाडकी बहीण ठाण्यातला आहे, अशा अनेक ठिकाणी लाडक्या बहिणींनी जे लाडकी बहीण योजनेतल्या पैशांचा योग्य वापर केला आणि स्वतःच्या कुटुंबाला एक हातभार लावण्याचं काम केलं. खरं म्हणजे लाडक्या बहिणींना आपल्याला देशाला तर स्वातंत्र्य मिळालं एकोणीसशे सत्तेचाळीस साली, परंतु लाडक्या बहिणींना जे आर्थिक स्वातंत्र्य आहे ते दे देण्याचं काम या योजनेमधून आम्ही केलं, याचा मला आनंदही आहे. आणि जेव्हा मी मुख्यमंत्री होतो तेव्हा त्या आमच्या टीमने, मी, देवेंद्रजी, अजितदादा आणि आमचे सर्व सहकारी मंत्रिमंडळ या सर्वांनी मिळून एक मोठा निर्णय जो घेतला, त्या निर्णयाचा फायदा कोट्यावधी कुटुंबांना झाला. आणि तेच प्रेम जे आहे लाडक्या बहिणींचं आज माझ्या पाठीशी आहे. त्यामुळे मगाशी मी म्हणालो, सर्व पदांपेक्षा लाडका भाऊ हे पद मला खूप महत्त्वाचं.
सर, शरद पवारांनी असं एक वक्तव्य केलेलं आहे की विधानसभेच्या दौऱ्यात सर, संपूर्ण महाराष्ट्रातून शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश सुरू आहे. आता अशातच अ, जम्मू काश्मीरमध्ये देखील ऑपरेशन टायगर पाहायला मिळतं. जम्मू काश्मीरमधील उबाठा राज्यप्रमुख मनीष सहानी जे आहेत उद्धव साहेबांना त्यांची भेट घेतली, तुमची देखील भेट घेणार, तुम्ही कळणार.
महाराष्ट्रामध्ये गेल्या अडीच तीन वर्षामध्ये जेव्हापासून आम्ही बाळासाहेबांच्या विचारांची, आनंद दिघे साहेबांच्या विचारांची शिवसेना पुढे नेतोय आणि त्यामुळेच एक विचारधारा जी आहे, हिंदुत्वाची विचारधारा, बाळासाहेबांची विचारधारा, आनंद दिघे साहेबांची विचारधारा आणि विकासाची विचारधारा, हे पाहून गेल्या अडीच वर्षात जे महायुतीने काम केलं त्याची पोचपावती तर विधानसभेमध्ये जनतेने दिली. अतिशय मोठं बहुमत महायुतीला मिळालं आणि त्यामुळेच राज्यभरातून, अगदी देशभरातून, राज्या राज्यातून लोक शिवसेना जॉईन करतायत, शिवसेनेमध्ये प्रवेश करतायत.
शरद पवार म्हणाले की शिंदेच्या
ते कोण आहेत तिकडे रे?
आवाज कमी करा. शस्त्रक्रिया नाही, चांगल्या कामाची प्रतिक्रिया.
हा,
शस्त्रक्रिया नाही, चांगल्या कामाची.
राहुल गांधी कह रहे हैं कि जिस तरीके से ई वी एम में घोटाले हुए हैं,
तर शरद पवार म्हणाले की शिंदेचा पुढचा रस्ता कसा असेल लवकरच अंदाज येईल, असं वक्तव्य केलेलं आहे.
शरद पवार साहेब ज्येष्ठ नेते आहेत, अनुभवी नेते आहेत, त्यामुळे खरं म्हणजे आमची जी काही वाटचाल आहे, मार्ग जो आहे तो बाळासाहेबांच्या विचारधारेचा आहे, विचारांचा आहे, त्याचबरोबर विकासाच्या विचारांचा आहे. आणि मी कुठे गेलो होतो परवाच्या दिवशी दिल्लीमध्ये आदरणीय प्रधानमंत्री महोदयांना भेटलो, गृहमंत्री महोदयांना भेटलो. त्यामुळे आमचा मार्ग अगदी वाटचाल सरळ आहे. आमची चाल आणि ती सरळ आहे, तिरकी वाटचाल आमची नाही. त्यामुळे मी आज काही कोणावर टीका करू इच्छित नाही, पण विचारधारेशी आम्ही जोड जोडलो गेलेलो आहे आणि विचारधारा आणि विकास याची आम्ही सांगड घातलेली आहे. त्यामुळे आमचा मार्ग अतिशय स्पष्ट आहे आणि त्या मार्गाने आम्ही जातोय, त्याच मार्गाने पुढे चालत राहणार, या महाराष्ट्राचा विकास करत राहणार, बाळासाहेबांचे, दिघेसाहेबांचे विचार संपूर्ण महाराष्ट्रभर पोचवत राहणार.
तर असा एक गौप्यस्फोट केलेला आहे, एकशे साठ जागा निवडून देतो गॅरंटीसह दोन जणांना भेटलो आहे असं शरद पवार म्हणाले.
इतर पक्ष इतर पक्षांचा
आता बघा, हा गौप्यस्फोट कोणी केला? पवार साहेबांनी. त्यामुळे मगाशीच मी म्हणालो की पवार साहेब ज्येष्ठ आहेत, परिपक्व नेते आहेत, त्यामुळे ते कोण माणसं भेटले त्यांचं नाव त्यांनाच माहीत असेल. त्यामुळे हा प्रश्न पवार साहेबांनाच तुम्ही विचारला पाहिजे.
यात पडायला नको म्हणून त्यांनी त्यांची भेट जी आहे ती राहुल गांधींना घालून दिली होती असं देखील त्यांनी म्हटलं. असं नाना पटोले म्हणतात की राहुल गांधींना कोणी दोन जण जे आहे ती भेटायला आलीच नव्हती
आले नव्हते म्हणजे महाविकास आघाडीमध्ये किती वाकडे तिकडे मार्ग आहेत, आमचा मार्ग सरळ आहे.
असं नाना पटोले म्हणतात.
सर, एक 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 ईव्हीएमच्या विरोधात सोमवारी जे काही विरोधी पक्ष आहेत ते दिल्लीमध्ये मोर्चा काढणार आहेत आणि अ, जो काही राहुल गांधी यांनी सांगितलं होतं की ईव्हीएम घोटाळा महाराष्ट्रामध्ये देखील झाला होता, अशा प्रकारचा सवाल ते करतायत. काँग्रेसचे सगळे जे काही त्यांचे पक्ष आहेत, मित्र पक्ष आहेत, ते मोर्चा काढणार, काय वाटतं?
खरं म्हणजे हा एक प्रकारचा महाराष्ट्रातल्या तमाम लाडक्या बहिणींचा, लाडक्या भावांचा, लाडक्या शेतकऱ्यांचा अपमान आहे, महाराष्ट्रातल्या तमाम जनतेचा अपमान आहे. कारण त्यांनी आम्हाला मतदान केलं, या महायुतीने काम केलं म्हणून, अनेक योजना आणल्या म्हणून, या राज्याचा विकास केला म्हणून. आणि जेव्हा राहुल गांधींचं एक ठरलेलं आहे की जेव्हा ते जिंकतात तेव्हा ते ई व्ही एम चांगला आहे म्हणतात, निवडणूक आयोग चांगला आहे म्हणतात, मतदार याद्या चांगल्या आहे म्हणतात, जेव्हा ते हरतात तेव्हा ई व्ही एमवर आरोप करतात. खरं म्हणजे हे एक प्रकारचा केविलवाना प्रयत्न आहे. आणि मी एवढंच सांगेन, जेव्हा लोकसभेमध्ये त्यांना खूप मतं मिळाली, त्यांचे खासदार महाराष्ट्रातून तीस एकतीस आले, त्यावेळेस त्यांनी ई व्ही एमबद्दल एक चकार शब्द काढला नाही. इतर राज्यात जेव्हा जिंकतात, कर्नाटकमध्ये, तेलंगणामध्ये, तेव्हा काही बोलत नाहीत. जेव्हा हरतात तेव्हाच बोलतात, हरतात तेव्हाच आरोप करतात. आणि मी एवढंच सांगतो, आता बिहारच्या निवडणुका
घाबरलेत इलेक्शनला बिहारच्या?
बिहारच्या निवडणुकांना ते घाबरलेले आहेत, बिहारच्या निवडणुका ते हरणार आहेत आणि त्यामुळे हे एक प्रकारचं रडगाणं किंबहुना एक प्रकारचं ग्राउंड तयार करण्याचं काम ते किंबहुना तो केविलवाना प्रयत्न करतायत.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, शरद पवार जी जिस तरीके से कह रहे हैं कि आप जिस तरीके से लगातार दिल्ली वारी जो कर रहे हैं, आपका रास्ता जो है जल्द समझ में आ जाएगा किस तरह जा रहा है।
धन्यवाद. अरे हम जनपथ नहीं जाते हैं, हम विकास पथ जाते हैं, समझे। और दिल्ली में जाते हैं हम तो हम छुपके नहीं जाते. वह आदरणीय प्रधानमंत्री मोदी जी से मिलते हैं हम हम गृह मंत्री अमित शाह जी से मिलते हैं, कई वरिष्ठ मंत्री हैं उनसे हम मिलते हैं. ये महाराष्ट्र के विकास के बारे में, महाराष्ट्र को आगे बढ़ाना है, इसलिए हम जाते हैं. हम इसलिए नहीं जाते कि हमें कोई पद चाहिए, हम खाना खाने के लिए जाते नहीं, हम जाते हैं महाराष्ट्र के लिए विकास निधि लाने के लिए. और इसलिए हमारा रास्ता एकदम स्वच्छ है, स्पष्ट है. हिंदू हृदय सम्राट बाला साहेब ठाकरे जी के विचारधारा पे हम चल रहे हैं, आनंद दिघे साहब के विचारधारा पे हम चल रहे हैं, विकास के विचारधारा पर हम चल रहे हैं. और हम जहाँ जा रहे हैं खुलेआम जा रहे हैं, तो किसी को बताने की आवश्यकता नहीं है हम कहाँ जाने वाले हैं. और शरद पवार साहब तो बहुत सीनियर लीडर है, बहुत ही मैच्योर्ड लीडर है. और अभी हमने तो आपको बता दिया है, अभी आप उनसे ही सवाल पूछना चाहिए क्योंकि उन्होंने ये स्टेटमेंट किया है.
राहुल गांधी जिस तरीके से आरोप कर रहे हैं कि ई वी एम में जो घोटाले हुए थे, महाराष्ट्र चुनाव हो या जिस तरीके से दीगर राज्यों में जो चुनाव है, बिहार में जिस तरीके से वोट के घोटाले हो रही है, तेजस्वी आर्य कह रहे हैं कि अगर इसी तरीके से घोटाला होता है तो हम चुनाव से पीछे हट जाएंगे।
हाँ, तो ये इसका मतलब है वो हार मान चुके हैं, उनको पता है कि बिहार में हम हारने वाले हैं और इसलिए ये ग्राउंड तैयार कर रहे हैं. ये जब जीतते हैं, चुनाव जीतते हैं, तब वो कभी भी ई वी एम के बारे में कुछ बोलते नहीं, चुनाव आयोग के बारे में कुछ बोलते नहीं, लेकिन जब हारते हैं तभी ये ई वी एम के बारे में बोलते हैं, चुनाव आयोग के बारे में बोलते हैं और आरोप लगाने का काम वो करते हैं. इसलिए अभी ये महाराष्ट्र नहीं, देश की जनता जान चुकी है, जब जीतने के बाद वो उनका स्टेटमेंट अलग होता है और हारने के बाद अलग होता है. और इसलिए उन्होंने मेरे ख्याल से ये बिहार की जो हार है कबूल की होगी.
सर, आप मोस्ट पावरफुल मैन थे, मोस्ट पावरफुल पॉलिटिशियन करके आपको देखा गया था.
इलेक्शन कमीशन के खिलाफ जो आंदोलन
मोदी जी जो है बार बार आपका काम देख के आपको मिलने के लिए बुलाते हैं. आने वाले दिवाली तक राजकीय ऐसी चर्चा है कि आने वाले दिवाली तक एकनाथ शिंदे के माध्यम से महाराष्ट्र को गुड न्यूज मिलेगी.
देखिए, मैं अभी काम कर रहा हूँ, मोदी जी के नेतृत्व में काम कर रहा हूँ और मोदी जी एन डी ए के नेता है और महाराष्ट्र सरकार और केंद्र सरकार दोनों डबल इंजन सरकार काम कर रही है और इसलिए देवेंद्र फडणवीस जी हैं, मैं है, अजीत दादा है, हमारी टीम काम कर रही है. हमारा एजेंडा एकदम साफ है, एजेंडा हमारा स्पष्ट है कि हमें ये महाराष्ट्र का विकास करना है, महाराष्ट्र में ये आम जनता को न्याय देना है. हमारा कुर्सी का एजेंडा नहीं है, कुर्सी का एजेंडा किसका है आप लोग को मालूम है और इसलिए हमें इस महाराष्ट्र को आगे बढ़ाना है.
इलेक्शन कमीशन के खिलाफ जो आंदोलन करने वाले, उसको लेकर आपकी क्या राय है?
वो आंदोलन तो मैंने कहा ना, जब हारते हैं तो आंदोलन करते हैं, जीतते जीतने के बाद तो चुप्पी साधते हैं. अब ये तो उनकी स्ट्रैटेजी तो लोगों को पता चली है, इसलिए हार उन्होंने बिहार की कबूल करना.